नमस्कार मंडळी मंडळी आपण आज चाललो बांदिवड्यात. आपलो सूरज हा, त्याचा काहीतरी काम हा, तर सोबत किरणला देखील घेतलो. मी आता सूरजच्या दुकानाकडे गेलो, दुकान बंद केल्यानं आणि आपली गाडी बाहेर काढल्यान. आता आपण ओसरगावात जाणार, किरणला घेणार आणि सूरज, मी आणि किरण तिघेजण जाणार आहोत बांदिवड्यात. चला मग. तर मंडळी, आम्ही आता निघालो ओसरगावात. किरण आमची वाट बघता आणि किरणला घेतो आणि आम्ही निघतो. बांदिवडे ॲक्च्युली malvan तालुक्यात येता. बांदिवडे गाव तसो निसर्ग सौंदर्य भरलेलो गाव हा, तुमका दाखवचो प्रयत्न करूया आज नक्कीच. तर मंडळी, आम्ही आता वसरगावात पोचलो. सूरज आणि मी किरणची वाट बघतो. त्याका फोन लावलेलो, त्यानं अजून काय उचलूक नाही हा. तर किरण येलो की आम्ही निघतलो बांदिवड्यासाठी. बांदिवडे हो गाव malvan तालुक्यात येता. गाव तसो खूप निसर्गरम्य असो नटलेलो गाव असा. वेळेवर गेलो दिवसा उजेडी तर तुमका नक्कीच सगळा ते दाखवचो प्रयत्न करू. आता पाच वाजत इले, पाच वाजून गेले वाटतं ना रे, पाच साडेपाच वाजलेले आहेत. जाईपर्यंत सूर्यास्त होईल. बघूया कितपत दाखवूक मिळता तुमका. तर मंडळी, किरण भेटलो आपला. गाडी काय त्याला आणल्या नाही, माझीच गाडी घेऊन लागली. आम्ही आता निघालो टोल नाक्यावर. किरण आम्हाला चहा पाजणार आहे. चहा वगैरे पिणार आम्ही आणि मग पुढे जाणार. तर मित्रांनो, आम्ही आता चहा इथे पिलव ओसरगाव टोल नाक्यावरती. सूरज रेडी असा गाडी चालवसाठी. जा किरण, जा पेट्रोल भरून ये जा पटकन. चल चला, गाडीत पेट्रोल भरूचा. किरणच्या वडिलांनी त्याची गाडी देऊ नाही त्याका, कारण तो गाडी जरा रॅपिड चालवता. आता पाच मिनिटात पोचवतय म्हणता. आता माझी घेतल्या ना गाडी सुखरूप आणल्यान म्हणजे झाला. चल जा पेट्रोल भरा, चला पटापट. टोल नाक्यावर पोलीस पकडतील म्हणून किरण गेलो. आमच्याकडे लायसन वगैरे असल्यामुळे आम्ही हायवेनेच निघालो. मंडळी, आता आपण हिवाळ्यात पोचलो. हा एक पेट्रोल पंप हा. माझ्या गाडीत मी ऑलरेडी पेट्रोल भरलेलं आहे, पण किरणने आपली स्वतःची गाडी घेऊक नाही म्हणून त्याका आम्ही पेट्रोल भरलेला नाही म्हणून सांगितलं आणि तो आता भरता पेट्रोल. दाखव तो बा किरण गाडीमध्ये आपल्या पेट्रोल भरतोय. त्याला माहिती नाही आपण ऑलरेडी पेट्रोल भरलेला हा गाडीत.
तर किरणने आता पेट्रोल आपल्या गाडीत भरलेला. पेट्रोलचे टाके उघडल्यात त्या म्हणता गाडीत पेट्रोल, गाडी हलता हलता आवाज येता. पण त्याका काय माहित नाही. व्हिडिओ ज्यावेळी एडिट होईल तेव्हा त्याका कळतला की आपण काय केलं आता. तर आम्ही आता निघालेले आहोत. तर मंडळी आता आपण कोळी बाजारपेठला पोहोचलो. आता किती लांब अजून?
अजून दहा किलोमीटर.
अजून सात आठ किलोमीटर लांब आहे पुढे. कोळीपची बाजारपेठ असा. अजून आपलं गाव सात आठ किलोमीटर पेक्षा जास्त. आपण आता मसुरे गावात आतमध्ये एक फाटो गेलो, त्या फाट्यात आतमध्ये गेलो. त्याच्यानंतर पुढे गेल्यावरती आपणाक बांदिवडे मिळाला. स्पीड ब्रेकर हळू झालो. तर मंडळी आता आपण बांदिवड्यात पोहोचलेले असो. हे आहे बांदिवड्याचा पूल. नदी हा खूप मोठी. तुमका उतरान सगळा दाखवतलाय. वाव, जबरदस्त, केवढी मोठी नदी आहे बघा.
बनवता.
बघितलास, ह्या ह्या माणसामुळे तुका म्हणून सांगते, ह्या माणसामुळे आम्ही सगळे कामधंदे सोडून हई लाव होय खय पंचवीस एक किलोमीटर लांब संध्याकाळची.
मोठा या या माणसामुळे या माणसामुळे यो घेऊन येलो मी नाही.
ह्या माणसामुळे ना ह्यो ह्यो ह्योच ह्योच
अरे तो बोलतो त्याचा काहीतरी काम आहे का जाऊचा.
एवढा लांब इलाव कामधंदे सोडून तुमका फक्त दाखवसाठी ह्यो पूल आणि या पाणी. आणि काय तर आता बघून घ्यावा. ह्या बघा हया परत हया काय आता एकदम नारळाची झाडं सगळे हत.
नारळाची झाड नारळाची झाडं दाखव.
कामधंदे सोडून बघा आता सगळा या.
तर मंडळी आम्ही आता पोचलो. हे बघा या पाणी आणि हे नारळाची झाडं तुमका दाखवसाठी इतक्या लांब आम्ही इलो. असा नाही आताच सांगितले किरणने, पण आम्ही सूरजचा काहीतरी काम आहे ते आता जातलो तिकडे, त्याच्यासाठी आम्ही इथे इलो.
नंतरचा व्हिडिओ ना. हा, ह्यो फक्त चार हजार चार हजार
तर म्हटलं जरा थांबूया आणि ह्या निसर्गाचा सौंदर्य आपणाक दाखवूया.
हे बघा. इथून सूर्यास्त खूप छान दिसतात, पण अजून सूर्य थोडं वरती आहे. हे बघा मंडळी, सूर्य अजून सूर्यास्ताक थोडंसं वेळ आहे, पण सीन बघा किती छान वाटतात. तो नारळाची झाडं आहेत, खाली पाणी आहे, वरती सूर्य डुबण्याच्या परिस्थितीत बुड सूर्य आता बुडतलो थोड्या वेळात,
बुडालो तो वही प्रेमात. बुडतो काय पाहिजे.
मग सूर्यास्त होतलो.
हा सूर्यच होतो बुडा का आमच्यासारखे प्रेमात बुडणारे होतो.
ओके. <laughs> यो प्रेमात बुडालेलो हा, बुडवून मारीत कोणाक तरी. <laughs> चल मग सूरज, तुझ्या एका जाऊया ना, छान वाटतं ना.
आणि हय रे.
तर मंडळी आता आम्ही निघालो सूरजचा जिथे काम हा तिकडे जातलो आणि त्या किनाऱ्यावरती जाऊन बघूया जाऊक मिळता काय. निसर्गा निसर्गाचा सौंदर्य या गावात मिळालेला असा. मार्च महिनो चालू असा तरी देखील इकडे आपणाक हिरवळच दिसता सगळीकडे. नारळा पोपळ्याच्या बागे भरपूर असत आहे. आपण आता खाडीच्या एका किनाऱ्यावरती इलो, मध्ये बेट असा एक. वाव, नारळ बघा कसो गेलो वाकडो. ही विडी हय होडी असत, मला वाटतं होडीन प्रवास करतात इकडून तिकडे.
त्या दिवशी मागे ना असं खाली होता व्यवस्थित.
हम्म हम्म
कोसळला आता या.
झंक चक्र झंक चक्र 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 झंक चक्र चक्र झंक.
ती गाणी खडे लावल्यानी ती. तर मंडळी आता आम्ही malvan बाजारात पोहोचलो. हे बघा सूरज कदम. आता आम्ही इथे जेवणार आहोत आणि त्याच्यानंतर घरी जाणार.
मजेत.
तर मंडळी आता आपण malvan मध्ये पोचलो, बांदिवडेमधून निघालो. malvan ला एक काम होतं, त्या आता जस्ट झाला आणि आता रात्रीची वेळ हा, नऊ वाजलेले असत. घराकडून फोन देखील येतं, पण येतानाच सांगून येलेलं आहे उशीर होतो. हे बघा malvan कसा नटलेला असा. इथे आम्ही आता ते कुठल्या हॉटेलला जेवायला जाणार?
चारकोल.
चारकोल. हा, चारकोल म्हणून कसला तरी हॉटेल हा असा किरण सांगता. त्या हॉटेलला आम्ही आता जेवणार आणि नंतर मी घरी जाणार. हे लोक नाईट बॉक्सचे मॅचेस असतात, ते मॅचेस बघू जातले आहेत. मी गप घरात जातले आणि झोपतलंय, कारण दिवसभर काम करून दमाक झालेला असा.
वातावरण पण तसा सगळाच तसा. लाल लाल झालं शाप.
तर अशा प्रकारे पंधरा वीस मिनटं आम्ही हॉटेलला शोधलं आणि आता एक शिरगावकर म्हणून एक हॉटेल आमका मिळाला आणि तिथे आम्ही आता जेवायला येलो. बघूया जेवण कसं आता. आपलं किरण जेवण शोधता, काय घेऊचा काय मागवचा. हे बघा आता आपला जेवण इलेला आणि सूरजभाई आपलो वाढता, कारण त्यांका सवय हा लग्ना बिग्नाक वाढूची. तर मंडळी अशा प्रकारे आजच्या दिवसाचा प्रवास होतो. इथेच व्हिडिओ एंड करताय. चला तर मग आता भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत bye bye, good night, take care.